नो बॉल आहे. नक्कीच कीपर संदीपला आपण पाहतो, थोडीशी चूक नक्कीच झाली आहे. संदीपच्या माध्यमातून बॉल नक्कीच कलेक्ट केला होता, परंतु स्टंपच्या पुढे मात्र त्यांनी बॉल कलेक्ट केला होता. चांगलं डिसिजन यावेळेस पंचांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. चांगले अंपायरिंग यावेळेस पंचांच्या माध्यमातून, कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि त्याचप्रमाणे जर विचार केला तर OM SAI MTC यांचं मात्र कौतुक केलं जाईल. खऱ्या अर्थाने चांगला कॅमेरामॅन आपण पाहतोय, मोरेश्वर मात्रे ते मात्र उपस्थित आहेत ऑन कॅमेरामॅन. खऱ्या अर्थाने मोठमोठ्या स्पर्धा मात्र ज्यांनी कॅप्चर केलेत आणि त्यांच्या समवेत आपण पाहतोय चांगलं टेलिकास्ट आपल्याला पाहायला मिळालं. कुणाल मात्रे त्यांचे प्रॉपर रायटर आहेत, आमच्या समवेत जॉईन आहेत. यस, यावेळेस मैदानामध्ये आपण आमच्यापर्यंत नक्की निर्णय कळवा. यस, परत एकदा थर्ड अंपायर यावेळेस पाहायला मिळतोय. यस, इथे मात्र फलंदाजाला परतावं लागेल. कौतुक करावं तितकं कमी आहे कॅमेरामॅनचं आणि त्याचप्रमाणे OM SAI MTC live याच्या माध्यमातून ही खऱ्या अर्थानं लाईव्ह टेलिकास्ट आपण पाहतोय. प्रत्येक क्षणोक्षणाची चांगलं कलेक्शन यावेळेस आपल्याला पाहायला मिळतोय. गुड क्वालिटी आणि गुड क्लिअरिटी हे त्यांचं ब्रीद वाक्य आहे आणि त्याचप्रमाणे त्यांची कामगिरी देखील तितकी चांगली पाहायला मिळते. यावेळेस मात्र लॉफ्ट केलंय. यावेळेस मिळतील या 4 धावा. चौकाने मात्र सुरुवात केली या फलंदाजाने. आल्या आल्या फेकून दिले सीमारेषा पलीकडे आलेला हा दर्जेदार चौकार 4. Dot ball.
शेवटचा बॉल. यावेळेस बॅकफुटला पंच केलाय, गॅप्स ऑफ सिलेक्शन पाहायला मिळतोय. एक धाव कंप्लीट, दुसरा धावाचा कॉल आणि बघता बघता या दोन धावा मात्र कंप्लीट. तिसरा धावाचा कॉल मानस आहे परंतु धाडस नाही आहे. दोन धाव्यांवरती इथे मात्र समाधान मानावं लागेल आणि या दोन धावेच्या मदतीने धावफलकातून पोहोचेल तब्बल 8 या धावसंख्येवरती. 8 runs on score card, loss of 1 wicket. एक षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झालाय. 8 धावा धावफलकावरती आहेत. यावेळेस एक धाव आपल्याला पाहायला मिळते. एका धावेच्या मदतीने धावफलकातून पोहोचेल 9 या धावसंख्येवरती.
यार thank you काय होतो, काहीतरी घे मग आज सोय कर.
यावेळेस हवेमध्ये प्रहार केला, इथे मात्र क्षेत्ररक्षक तैनात आहे. कुठल्याही प्रकारची इथे मात्र चुकी घडणार नाही. या एक धाव इथे मात्र पाहायला मिळते. एका धावेच्या मदतीने धावफलकातून पोहोचलाय तब्बल 11 या आकड्यावरती. 1 और 1 11. एक धाव परत एकदा कंप्लीट. 12 धावा धावफलकावरती, 12 ऑन बोर्ड. 2 बॉलचा खेळ झालाय आणि 12 धावा धावफलकावरती आहेत.
ठेव ना इथं.
पहिला नो वर एक सिंगल सिंगल अजून एक सिंगल. हो 13 3 बॉल.
3 बॉल आणि 13 धावा धावफलकावरती आहेत. यावेळेस मात्र आपण पाहतोय 9चा कौल आलाय. 9चा एक धाव इथे मात्र ऍड होईल स्कोर कार्ड वरती. धावफलकातून पोहोचेल 14 या धावसंख्येवरती, 14 ऑन बोर्ड. हो, यावेळेस मात्र फॉलो थ्रूला बॉल अडवण्याचा प्रयत्न. यावेळेस पाहावं लागेल लाऊड अपील. या सिटीज फलंदाज इथे मात्र फसलाय. फटका इथे मात्र फसत असताना धावचीतच्या स्वरूपात फलंदाज बाद होईल. धक्का क्रमांक दुसरा लागत असताना फलंदाज बाद.
अरे तू लपवून ठेव ना तिथं खुर्चीच्या माग, कशाला सगळ्यांना देतो.
बॅट्समन कोण आहे? पंकज पंकज 4. पंकज प्रेमनाथ आहे ना?
हा पाठवतो, पाठवतो.
पंकज काय करतो?
यावेळेस वाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय.
लागतो ना फोन, फोनला पण लागतो.
वाईट आहे ना? वाईट आहे ना?
यावेळेस हवेमध्ये प्रहार, इथे मात्र क्षेत्ररक्षक बनेल फक्त आणि फक्त प्रेक्षक. जाईल लॉंग लॉंग बिग अवे. आलेला हा क्लासिकल दर्जेदार षटकार 6. ओहो, यावेळेस मात्र हा हिरा चमकत असताना पंकजच्या बॅटमधून पंकज नावाचं वादळ आता मात्र मैदानामध्ये गरजतोय. धावांचा जर विचार केला तर 2 षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झाल्यात आणि 27 धावा धावफलकावरती आहे, 27 ऑन बोर्ड.
हवेमध्ये प्रहार केला, इथे मात्र चुकी घडणार नाहीये. Straight in the basket. इथे मात्र क्षेत्ररक्षकाने टिपलाय जाईल आणि संकुष्ट झालाय फलंदाज पंकजचा खेळ, फलंदाज बाद. 28 धावा धाव फलकावरती आहेत, लॉस ऑफ 3 विकेट्स. यावेळेस न्यू बॅटर मैदानात आपण पाहतो, इथे मात्र फलंदाजीसाठी आलाय नवीन फलंदाज निखिल. यावेळेस फलंदाजीसाठी आला, एकदा इथे मात्र ऍड झाली. धावफलकातून पोहोचले तब्बल 29, 29 ऑन बोर्ड, 29 धावा धाव फलकावरती आहे.
रेसिडॉम पॉम्प आहे.
3 बॉलचा खेळ झालाय आणि 29 धावा धाव फलकावरती आहे, 29 ऑन बोर्ड. हो, यावेळेस मात्र हवेमध्ये प्रहार केलाय, चुकी मैदानामध्ये घडत असताना हाताचा पिसारा फुलवला होता, डायरेक्ट हिट केला. यस it is धावचीतच्या स्वरूपात इथं मात्र निखिलला परतावं लागेल. आल्या पावली माघारी परतताना फलंदाज बाद. हो, यावेळेस मात्र दंडी गोल, फलंदाजाला परतावं लागेल. इथे मात्र फलंदाजाला परतावं लागेल खेळाडूच्या तंबूमध्ये. 5 बॉलचा खेळ झालाय, 30 धावा धाव फलकावरती आहे. शेवटचा बॉल आहे. संदीप लिंबोरी यावेळेस बॉलिंग ट्रॅक वरती आहे. संदीप लिंबोरीचा जर विचार केला तर तो देखील एक ग्रामीण टेनिस क्रिकेट मधला एक खेळाडू आहे, सातत्याने आपल्याला पाहायला मिळतो. परंतु आता मात्र मैदानामध्ये खेळत असताना स्वतःच्या खांद्यावरती इथे मात्र जिम्मेदारी आहे कॅप्टनची. यावेळेस मात्र संधी आहे, संधीचं सोनं केलंय क्षेत्ररक्षकाने. आल्या पावली माघारी परताना सध्याच्या स्थितीला जर विचार केला तर इथं मात्र सध्याची स्थिती अशी चालू आहे, तू चल मैं आया, असंच काहीतरी स्थिती यावेळेस मैदानामध्ये आहे.
फरिंदर.
3 षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झाला आहे. धावफलकातून पोहोचलोय 30, 10.00च्या सरासरीने धावफलक आपण पाहतोय.
नवीन बॅट्समन कोण आला? बॅट्समन
यावेळेस पाहावं लागेल क्लोज कॉल. यावेळेस मात्र यास फर्निचर डिस्ट्रॉय केले, धावचीतच्या स्वरूपात इथे मात्र परतावं लागेल. परत एकदा स्थिती खूप गंभीर यावेळेस संघाची आपल्याला पाहायला मिळते.
आउट झाला ना पहिल्याच रनला ना?
यावेळेस मात्र आपण पाहतो इथे मात्र एक धाव आपल्याला पाहायला मिळते. एका धावेच्या मदतीने धावफलक पोहोचले तब्बल
बॅट्समन कोण आहे?
31 या आकड्यावरती. 31 रन्स स्कोर कार्ड, 31 धावा, 2 बॉल आणि 31 धावा धावफलकावरती आहेत. ओहो, यावेळेस मात्र चुकी घडत असताना मैदानाच्या आतमध्ये दुसऱ्या धावाचा कॉल यावेळेस पाहावं लागेल. क्लोज कॉल इथे मात्र मिळतील, पाहावं लागेल. पंच किती धावा टोटल? यस, 3 धावा टोटल इथे मात्र एक वळण्यात येतं. 3 धावाच्या मदतीने धावफलक पोहोचलाय 34, 34 रन्स स्कोर कार्ड. 3 बॉलाचा खेळ अजूनही बाकी आहे मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस आपण पाहतोय एक धाव इथे आपल्याला पाहायला मिळते. एका धावेच्या मदतीने धावफलक पोहोचेल तब्बल 4 बॉलचा खेळ झाला आणि 35 धावा धावफलकावरती आहे. यावेळेस परत एकदा ही एक धाव एक वळण्यात आली आहे. शेवटचा बॉल आहे, 36 धावा धावफलकावरती आहे. लॉस ऑफ 7 विकेट. शेवटचा बॉल, 1 टू गो. हो, यावेळेस मात्र मैदानामध्ये घडलंय का पाहावं लागेल. यस it is. नक्कीच अचूक असा नियम आपल्याला पाहायला मिळाला. इथे मात्र परतावं लागेल फलंदाजाला. साहिलला आपण पाहतो इथे मात्र पंचाची भूमिकेत आहेत. वाईटचा नक्कीच एकदा इथे ऍड होईल. धावफलक बोलतोय 37. शेवटचा बॉल अजूनही उर्वरित आहे.
नवीन बॅट्समन
हो, यावेळेस मात्र लॉफ्ट केला, हवेमध्ये प्रहार, एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा कॉल इथे मात्र डायरेक्ट हिट केलं, पाहावं लागेल मैदानामध्ये घडलंय काय. यस, पाहावं लागेल पंच किती धावा आहेत. 2 धावा इथे मात्र एकवडण्यात आल्यात. तिसऱ्या धावाचा प्रयत्न करत असताना धावचीच्या स्वरूपात फलंदाज बाद असेल. धावफलक पोहोचेल तब्बल 39 आणि 40 धावांची आवश्यकता या मॅचमध्ये. येणारे 24 बॉल आणि 40 धावांची आवश्यकता या मॅचमध्ये आपल्याला पाहायला मिळते. चांगलं संध्याकाळचं सत्र आपण पाहतोय. ही चांगली स्पर्धा, दमदार आयोजन या स्पर्धेचं आपल्याला पाहायला मिळतोय. 40 धावांची आवश्यकता या मॅचमध्ये. नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल.
मोरसे बी पक्ष माफ करतो रे समोर
एका बाजूला हिलक्रिस्ट युवा आणि त्यासमोर फाईट करत असताना स्काय वॉरियर्स. तर यस, दोन्ही टीम्सचे कॅप्टन आपण या, हिलक्रिस्ट युवा आणि स्काय वॉरियर्स.
काय राहिले
टॉससाठी आपण त्वरित यायचंय, वेळ घेऊ नका. दोन्ही टीम्सचे कॅप्टन चला या, युवा हिलक्रिस्ट आणि स्काय वॉरियर्स. चला या टॉस उडवण्यासाठी या. आपली नेक्स्ट मॅच आहे. टॉस उडवून घ्यायचा नियम या स्पर्धेचा. इनिंग ब्रेकमध्ये टॉससाठी यायचंय.
बघा जर आपण आलात नाही वेळेवर तर अन्यथा पेनल्टीच्या सामोरे जावं लागेल, कारण की शिस्तबद्ध अशी स्पर्धा आहे, मोठी स्पर्धा आहे. लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा मात्र कॅप्चर केली जाते, त्याचं देखील भान ठेवा. नाणेफेकी जिंकले युवा हिलक्रेस्ट यांनी बॅटिंगचा निर्णय घेतला, आमंत्रित केलाय, इन्व्हाइट केलाय नक्कीच स्काय वॉरियर्स या संघाला क्षेत्ररक्षणाच्या.
नाही, पंकज पंकज बॉलर.
पहिला बॉल यावेळेस आपण पाहतोय, पहिल्या बॉलवरती प्रहार करायचा होता आडवा बॅटने. एक धाव इथे मात्र कंप्लीट आपण पाहतोय. धावांचं श्री गणेश होत असताना टीम आपण पाहतोय वीर मराठा वॉरियर्स या संघाचं. यावेळेस डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळते. 2 बॉलचा खेळ झाला आणि एक धाव धावफलकावरती या. ओहो, यावेळेस मात्र हवेमध्ये फटका उचलला आहे आणि इथे मात्र एकच धाव मिळेल, एका व्यतिरिक्त कुठल्या प्रकारची इथे मात्र धाव मिळणार नाही. या धावांचा जर विचार केला तर धावफलक जाऊन पोहोचलाय तब्बल 2 या आकड्यावरती, 2 ऑन बोर्ड. यावेळेस पाहावं लागेल इथे मात्र चुकी मैदानामध्ये घडली की काय. यावेळेस प्रहार केलाय. आता मात्र जर विचार केला तर एक धाव, एक एक धावाने इथे मात्र धावफलक पुढे सरसावतोय. बुन बुनसे सागर बनतात तसंच काहीतरी समीकरण यावेळेस मैदानाच्या आतमध्ये. 5 बॉलचा खेळ झालाय, 3 धावा धावफलकावरती, शेवटचा बॉल आहे. आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न, यावेळेस मात्र पाडा स्वीप केलाय. इथे मात्र दुसऱ्या धावेचा कॉल आणि इथे मात्र पाहावं लागेल,
दोन धावा
यस पाहावं लागेल. आतमध्ये असेल बाहेर गेला असेल याच्या तर एक धाव आहे, डिक्लेअर आहे. बाहेर गेला असेल तर एक धाव आहे.
पर्टिक्युलर ना.
यस, एक धाव इथे मात्र ऍड होईल. धावफलक जाऊन पोहोचेल 4, 4 ऑन बोर्ड. आता मात्र येणारे 18 बॉल आणि 36 धावांची आवश्यकता आहे मॅच मध्ये.
Water bottle.
यावेळेस आपण पाहतोय व्हाईट बॉलचा कौल आलाय आणि यावेळेस आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न लॉंग ऑनच्या दिशेने. हो, यावेळेस क्लोज कॉल, लाऊड अपील जरूर आहे, परंतु काय मॅच आहे, प्रत्येक बॉलवरती समीकरण बदलतो या मैदानामध्ये. धावांचा जर विचार केला तर धावफलक पोहोचेल 6 या धावसंख्येवरती. ऑन साईडनं पुल केले आपण पाहतो इथे मात्र एक धाव एक वळण्यात आली. दुसऱ्या धावाचा कॉल कुठलाही प्रकारचा नाही आहे. 8 धावा धावफलकावरती. तिसरा बॉल आपण पाहतो इथे मात्र कंप्लीट झालाय. डान्सिंग फटका खेळलाय, ओव्हर the covers फटका इथे मात्र आपण पाहतोय दुसऱ्या धावाचा कॉल, 2 धावा complete. Good running between the wicket. या 2 धावा कंप्लीट होतात. एक एक धावाने धावफलक पुढे सरसावतोय. 4 बॉलचा खेळ झालाय, 10 धावा दुहेरी अंक मिळत धावफलक या. येणारे 14 बॉल आणि 30 धावांची गरज. इथे मात्र मैदानामध्ये घडली आहे चुकी, चुकीला माफी नाहीये मित्रांनो क्रिकेटमध्ये. फटका इथे मात्र फसला होता, फलंदाज इथे मात्र बाद. 1 और 1 11, 11 on board, loss of 1 wicket. 2 षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झालाय. 11 धावा धावफलकावरती. बॉलिंग ट्रॅकवरती नवीन गोलंदाज आपण पाहतोय, न्यू बॉलर अक्षयला आपण पाहतोय. तिसरं षटक संघाचं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय Akshay. Right arm round wicket, यावेळेस बॉल तयार. ओहो, यावेळेस मात्र प्रहार केलाय, फटका फसलाय, फटकाचा चटका लागलाय फलंदाजाला. आल्या पावली माघारी परतताना फलंदाज बॅक टू the guard.
ओहो, यावेळेस मात्र आपण पाहतोय बॅकफुटला फक्त दिशा दाखवण्याचं काम केलंय. कव्हरच्या दिशेने फटका सजवायचा होता. एक धाव इथं मात्र एक वळण्यात जरूर आली आहे. धावांचा जर विचार केला तर 12 धावा धावफलकावरती आहेत. येणारे 10 बॉल आणि 28 धावांची अजूनही आवश्यकता. हवेमध्ये प्रहार केला, इथे मात्र चुकीला माफी नाही. वन बाउन्स सीमारेषा पार आलेला हा चौकार 4.
दादा आता गाडीवर आरसी बिरसी येतात, चमकतात त्याला हो, डोल्यावर आरसी येतात.
ओहो, यावेळी टार्गेट काय अचूक असा नेम आहे, जणू का यावेळी अर्जुनची आठवण करून देणारा असा हा नेम आपल्याला पाहायला मिळाला या क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून. फलंदाजाला परतावं लागेल. सुनील यावेळेस मात्र परततोय खेळाडू कक्षामध्ये आणि ते मात्र धक्का क्रमांक तिसरा लागलाय.
नवीन बॅट्समॅन
जो बॅटर मैदानाच्या आतमध्ये कुणालला आपण पाहतोय.
मंदिरामध्ये घरी.
यावेळेस मात्र पूर्णपणे फुटवर्कचा इस्तेमाल मिळत असताना पूर्णपणे यावेळेस फुटवर्कचा इस्तेमाल केलाय. जैसे मोबाईल में नेटवर्क जरूरी है, वैसे क्रिकेट में फुटवर्क जरूरी है, ते मात्र सांगत असताना हा फलंदाज आपण पाहतोय. काय फटका आहे ते मात्र सजवलाय, चांगल्या पद्धतीचा फटका. यावेळेस संधी आहे, चुकी घडत असताना महत्वाची विकेट आपल्याला पाहायला मिळते. बारी बारी सबकी कभी हमारी तो कभी तुम्हारी. यावेळेस मात्र फटका फसलाय. आता मात्र 3 षटकाचा खेळ समाप्त झालाय. 22 धावा धावफलकावरती या. येणारे 6 बॉल आणि 18 धावांची आवश्यकता आहे. 18 runs to win from 6 balls. New batter Sandy यावेळेस मैदानाच्या आतमध्ये.
उर्फ संदीप.
संदीप लिंबोला आपण पाहतोय खऱ्या अर्थानं एक मोठा खेळाडू, परंतु आता मात्र जिम्मेदारी खांद्यावरती उचलावी लागेल संदीप लिंबोरीला. एक मोठं नाव आहे ग्रामीण टेनिस क्रिकेटमध्ये सातत्याने आपल्याला पाहायला मिळतात आणि चेहऱ्यावरती नक्की स्माईल असते त्याच्या. येणारे 6 बॉल 18 धावांची आवश्यकता. यावेळेस ऑफसाईडच्या दिशेने फटका सजवला, इथे मात्र एक धाव मिळेल. येणारे 5 बॉल आणि 17 धावांची गरज आहे. काय कमाल करेल का संदीप, पाहावं लागेल. मोठमोठ्या स्पर्धामध्ये नक्कीच खेळतात, परंतु आता मात्र जिम्मेदारी या महत्वाच्या क्षणी हिरो बनायची या स्वप्न इथे मात्र करावं लागेल. एक धाव कंप्लीट. येणारे 4 बॉल आणि 16 धावांची गरज आहे.
एक बॉक्स लावायला पाहतो होता मरो.
4 बॉल 16 धावांची गरज. जर संदीपने हा सामना जर जिंकवला तर नक्कीच मोहन पाटील कडून तुम्हाला गिफ्ट असेल, ते संध्याकाळच्या सत्रामध्ये नक्कीच तुम्हाला देण्यात येईल. आणि यावेळेस मैदानामध्ये घडलंय काय, इथे मात्र थोडस धक्का यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळतोय.
घेतला बरोबर
यस, पाणी पोचवा त्यांच्यापर्यंत विनंती असेल, पाणी असेल तर द्या.
गेला.
येणारे 3 बॉल आणि 15 धावांची आवश्यकता आहे. संदीप लिंबोरे थोडंसं टेन्शनचा माहोल आहे. यावेळेस नोचा कॉल आलाय, अलॉंग विथ the carpet फटका सजवले. दुसऱ्या धावेचा कॉल यावेळेस मात्र चित्त्याच्या वेगाने आणि हरण्याच्या चपळाने या 2 धावा मात्र कंप्लीट झाल्यात. 2 + 9 टोटल 3 धावा इथे मात्र ऍड होतील आणि या 3 धावेच्या मदतीने धावफलक पोहोचेल तब्बल 28. आता मात्र येणारे 3 बॉल आणि 12 धावांची अजूनही गरज आहे. या मॅच मध्ये जिंकायचं असेल तर मेहनत करावी लागेल. येणारे 3 बॉल 12 धावांची गरज. ओहो, यावेळेस अलॉंग विथ कार्पेट फटका सजवला, एकच धाव. दुसऱ्या धावेचा कॉल आपण पाहतोय, पाहावं लागेल. यावेळेस पाहतोय आपण इथे मात्र धावचीतच्या स्वरूपात फलंदाज बाद.
तो तिथं बघत नाही वाटत.
येणारे 2 बॉल आणि 11 धावांची गरज आहे. अजूनही जर विचार केला तर मॅच अजून आहे, मॅच is on आहे, परंतु ते खेळणं म्हणजे महत्वाचं आहे ते संदीपला. संदीप यावेळेस मात्र जर विचार केला तर मोठमोठी स्पर्धा मात्र त्यांनी अशा स्थितीमध्ये काढून दिलेत आपल्या संघाला. 1 बॉल 6ची जेव्हा गरज होती त्यावेळेस मात्र त्या चषकामध्ये देखील सामना जिंकून दिला होता संदीपने, परंतु आता मात्र तो जरारा कायम आहे. 1 बॉल आणि आता मात्र 5 धावांची गरज आहे. असे बरेच सामने त्यांनी मात्र जिंकून दिलेत आपल्या संघाला. आपण ग्रामीण टेनिस क्रिकेटचा विचार केला तर शिरगाव गावातून नक्कीच खेळत असतात आणि तोच यावेळेस दरारा कायम आहे. 1 बॉल 5 धावांची गरज आहे. ओहो, यावेळेस मात्र सामना जिंकला. DREAM 11 CRICKET CLUB या संघाने मात्र सामना जिंकलाय. जिंकलेल्या टीमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हरलेल्या टीमचे तेवढेच कौतुक. चल येस, नेक्स्ट मॅच.